नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता सकाळचा टायमिंग आहे आणि दुसरा दिवस आहे आज आणि तृषाचा आज फर्स्ट grooming session आहे. तिला फर्स्ट डेसाठी आपल्याला न्यायचं आहे. तिथे ते ट्रेन करणार, मुलांना सगळं दाखवणार कसं आहे काय. तर इथनं श्रुतीच्या घराच्या इथनं फक्त पंधरा मिनटं लागत आहेत जाण्यासाठी. पण नेमकं श्रीकांत गाडी घेऊन गेला होता, त्याच्यामुळं तो सकाळी अकॅडमीला जातो लवकर, प्रॅक्टिसला जातो क्रिकेटची, त्याला लहानपणापासून आवडतो, ग्राउंडला जातो. मग त्याने गाडी नेली होती. म्हटलं जाऊ दे, त्याला नको बोलू, आपण कॅब बुक करून जाऊ. तर तृषाचं चाललं होतं ऑटोने जायचं ऑटोने जायचं. भयंकर तिला ऑटोत बसायला आवडतं. तुम्ही मागचेही ब्लॉग बघितले असतील, मामीकडे गेलो ना मुंबईला की तिला आधी ऑटोत बसायचं असतं. तर ऑटो काय बुक नव्हती होत, त्याच्यामुळे तिने आज कॅब बोलवली होती. म्हटली येताना आपण ऑटोत येऊ. मग तिला समजवलं तृषाला की म्हटलं येताना आपण ऑटोत येऊ, आत्ता आपण या गा कारमध्ये जाऊ, म्हटलं या गाडीमध्ये जाऊ. मग रेडी झाली, बसली आणि पंधराच मिनिटाचा रोड आहे ना, लगेच पोहोचणार आहे आचार्य आत्रे रंगमंदिर. तर त्या ठिकाणी तिथे शो होणार आहे तृषाचा. आणि त्याच्यानंतर आधी दोन दिवस ग्रूमिंग सेशनही तिथेच होणार आहे. मग तिचं सगळं सामान घेतलं होतं सोबत बरं का, खाणं पिणं जी सॅक घेतली होती ना त्याच्यात खाणं पिणं पाणी वगैरे असं सगळं घेतलं होतं. म्हटलं मग टेन्शन नको, सगळं सोबत असं असल्या सोबत ठेवलं तर. तिथे नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी पण आपलं आपलं सोबत ठेवलं म्हणजे काही टेन्शन नाही. पोहोचलेलो आहे आपण आता इथे. समोर आता आतमध्ये जाऊ. पॅरेंट्स पण तुम्हाला दिसत असतील, ज्याच्या त्याच्या किड्सला घेऊन आलेले आहेत. आतमध्ये जाऊन आता नक्की काय आहे कसं आहे ते आपलाही फर्स्ट डे आहे, त्यामुळे आता आपण हे बघूयात आतमध्ये जाऊन कसं आहे काय आहे. छान ऑटोवाल्याने इथे येण्यासाठी दीडशे रुपये घेतले, सॉरी ऑटोवाल्याने म्हणते कॅब कॅब बुक केली होती, तर दीडशे रुपये घेतले इथपर्यंत येण्यासाठी तृषाच्या ते श्रुतीच्या घरापासनं. तर आतमध्ये आलो, असं छानसा हॉल आहे आणि तिथे फॉर्म आता भरून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी शूट करत होते व्हिडिओ, श्रुतीला म्हटलं तू फॉर्म भर, तिला सांगत होते मी. आता तिची आमची माहिती तिला काय माहिती, मग ती विचारत होती, मी तिला सांगत होते. आणि जिकडे जाईल तिकडे मस्ती काही चुकत नाही, त्याच्यामुळे तृषाची मस्ती ही चालूच होती. छान वाटत होतं तिला, हॅपी होती ती, अशी नर्वस वगैरे काही नव्हती. मला वाटलं घाबरते की काय, नर्वस होती की काय, हे सगळं वेगळं बघून, पण काही नाही, नॉर नॉर्मल रिलॅक्स होती एकदम ती. तिचं तिचं म्हटलं तुम्हाला जे करायचं ते करा, मी माझी मस्ती करणार आहे, असं काहीसं तिचं चालू होतं. मग फॉर्म मी तिथे भरला आणि तृषाचे पासपोर्ट फोटो हवे होते, ते नेमके आम्ही काढलेच नव्हते पासपोर्ट फोटो, ते आपल्याला काढून घ्यायला लागतील आता उद्या किंवा परवा आणि तिथे सबमिट करावं लागतील. आणि सगळेजण आहेत ना असेच रेग्युलर ड्रेसमध्ये, म्हणजे आता त्यांचं ग्रूमिंग होणार होतं, त्यांना म्हणजे शिकवणार होते, प्रॅक्टिस होणार होते, कशी हाय करते. मी इकडे बसले होते ऑडियन्समध्ये आणि ती स्टेजवर होती.
मग तिला कम्फर्टेबल वाटेल असे छान जीन्स आणि पॅन्ट आपण तिला घालून आणलं होतं. आणि आज फक्त पॅरेंट्स होते, असं काहीसं आहे इथे. समोर ऑडियन्स ज्युरी ते बसणार आहे शोच्या दिवशी. अजून पॅरेंट्स येत आहेत, काही पॅरेंट्स लांबचे आहेत, अकोला, बरेच बा लांबनं लांबनं पॅरेंट्स आले होते आपल्या किड्सला घेऊन शोसाठी. तर आता ह्या आहेत ग्रूमर ज्या त्यांना शिकवणार आहेत की कसं करायचं, काय करायचं. मग सगळ्यांना नाव विचारत होत्या त्या. आणि तुम्हाला इथे व्हिडिओत सुद्धा दिसत असेल की सगळ्यात छोटी आपली तृषाच दिसतीये, तिचं वय सगळ्यांपेक्षा कमी आहे, पण तरी पण ही या सगळ्यांमध्ये तिथे गेली आहे, हेच आमच्यासाठी खूप मोठं आहे. कारण आप आपण आपल्यावरनं बघायचं की आपल्यालाही स्टेजवर जायचं म्हटल्यावरती धगधग होती, काय होणार काय होणार कसं होणार. आणि हे एक सगळ्यात छोटं बेबी, तृषापेक्षाही छोटं बेबी, किती त्या आई वडिलांना हौस, तिलाही आणलंय. काहीच नव्हतं कळत तिला, ती दोन वर्षाची आहे की नाही काय माहिती, तिला काहीच नव्हतं कळत, बोललेलं नव्हतं कळत, काहीच नव्हतं कळ कळत. पण तरी पण स्टेजवर गेली होती ती, तिच्या नादात धिंगाणा मस्ती हेच चालू होतं तिथं, मस्त छान सगळ्यांसोबत उभी होती. तर असं काही त्यांचं चालू झाले. सगळ्यात आधी नावं विचारली आणि सगळेच बेबीज असे रेग्युलर कपड्यांवरती, हायफाय कपडे घातले, जास्त झकपक कपडे घातले किंवा त्यांना कम्फर्टेबल वाटणार नाही असे कपडे घातले तर मग त्यांना ते इरिटेड होणार, चिडचिड होणार आणि मग ते प्रॅक्टिस जे काय त्या शिकवणार आहेत ग्रूमर, मग त्याच्याकडे त्यांचं लक्ष जाणार नाही. त्याच्यामुळे तृषाला जो ड्रेस आवडतो तो ड्रेस मी तिला घालून आणलेला आहे. आता बघूयात पुढे काय होतंय, कसं होतंय.
रुपाली, रुपाली, ते टेस्ट कर तुझा मोबाईल आणि हे आवाज सॉंगचा.
येस. सर, मा माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, त्याच्यामध्ये आणले मी.
मोबाईल मग कनेक्ट कसं करणार तू?
कनेक्ट तर होणार. लॅपटॉप नाही आपल्याकडे?
लॅपटॉप तू सांगितलंच नाही.
हो.
आपण लास्ट टाइम पण मोबाईलनेच कनेक्ट केलं होतं.
पण ते अडल्ट म्हणजे मिस मिसेसचे आहेत, ते किड्सचे नाहीच आहेत.
नाही, किटचे पाठवलेत ना तुला मी.
हां, ते हो.
शेवटी बघ ना.
स्टार्ट झाले आता त्यांचं ग्रूमिंग सेशन फर्स्ट डेचं. तर आता त्या दाखवतायत, म्हणजे तिला सांगतायत की कसं करायचं, काय करायचं, कुठपर्यंत जायचं, कसं उभं राहायचं. आता तिला कितपत कळतंय कितपत नाही आता माहीत नाही. आता बघूयात पुढे, तुम्ही बघा. मी तर हे सगळं बघितलेलं आहे, याला व्हॉइस केलेलं आहे मी, पण तुम्ही बघा फर्स्ट डे, सेकंड डे आणि लास्ट डेचं तुम्हाला कळेल की किती ग्रोथ तिची झाली आहे, कसं तिने केलं, काय केलं. पण हे फर्स्ट डे हे तिने केलं हेच खूप आहे आमच्यासाठी. पुढे बसलो तर मला वाटलं कदाचित ती रडेल किंवा नको बोलेल, मला तुझ्याजवळच थांबायचं किंवा मम्मा तू वरती ये, असं काहीसं बोलेल, पण तसं तिने काहीच केलं नाही. अगदी छान मस्त हसत खेळत त्या जसं सांगत होत्या तसं करत होती. कन्फ्यूज होत होती की पहिलाच टाईम होता, पहिलीच वेळ होती, कसं करायचं काय करायचं हे काय तिला लवकर समजत नव्हतं तिथे. पण नंतर त्यांनी शिकवलं, छान करतीये ती, छान केलं तिने. तर असंच पाहिजे मुलांना, आपण त्यांचं त्यांच्यातली कला ओळखून जर त्यांना आपण प्रोत्साहन दिलं ना तर मग सगळ्या गोष्टी होतात. तृषाचं जसं आता दाखवलं मी तसंच सगळ्या बेबीजचं घेतलं त्यांनी, पण सगळं काही मी शूट केलं नाही कारण <laughs> मोबाईलला चार्जिंग आहे ना फार कमी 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 होती, कारण मी माझा चार्जरच घरी विसरून गेले होते. श्रीकांतचा चार्जर होता पण त्याने काय चार्जिंग व्यवस्थित होत नव्हती माझ्या याला, फुल होत नव्हती. आणि तृषा सगळ्यात छोटी होती, तिच्यापेक्षा जे हे मोठे मोठे होते ना ते फार छान करत होते, सुंदर करत होते बरं का. किंवा त्यांनी आधी सेशन केलेही असतील पण छान करत होते. मस्त इथे रिलॅक्स बसली होती ती चेअरवरती, बाकीचेही किड्स बसले होते, एन्जॉय करत होती, बघत होती दुसरे जण कसे करतायत काय करतायत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना मिलन इथं हवे होते हे सगळं बघण्यासाठी बरं का. पण ठीक आहे, तेही फिरायला गेले नेमके. आम्ही मिस करत होतो तृषा पण आणि मी पण, कारण कायम सोबत असं कोणतंच गोष्ट झाली नाही की आम्ही दोघं सोबत नाही आहेत, तृषाचं काय आहे आणि ते नाही आहेत. पहिलीच गोष्ट ही, पहिलीच वेळ ही अशी आहे की मी एकटी तिला घेऊन आली आणि सगळं करतीये किंवा हे सगळं चाललंय. तर जाऊ दे, ठीक आहे, हे व्हिडिओज ते बघतील, पोस्ट स्टोरी वगैरे मी सगळेच पोस्ट करणार, ते बघणार शंभर टक्के. त्यांना मी सेंड करत असते, व्हिडिओ कॉलही मी केला होता, दाखवलं त्यांना कसं चाललंय काय चाललंय सगळ्या गोष्टी.
आता चॉकलेट मी त्यांनाच देईल जे व्यवस्थित वॉक करेल. कोण वॉक करणार आहे आता चांगलं छान छान? नक्की नक्की? आणि मग चॉकलेट जर तुम्ही जर वॉक नाही केला व्यवस्थित, स्माईल नाही केली सगळ्या ऑडियन्सला बघून, तर मग मी चॉकलेट तुमची वापस घेऊन घेईन. सगळे स्माईल करत वॉक करणार ना? सगळ्यांना बघत, सगळ्या ऑडियन्सला बघत, मम्मी पप्पांना बघत. ओके.
छान मुलांना ब्रेक दिला आता, त्यांना चॉकलेट्स वगैरे वाटले आणि आता इथे ब्रेक झालेला आहे ब्रेकफास्टसाठी. तर आता इथे छान नाश्ता आहे पॅरेंट्ससाठी, किड्ससाठी, पोहे आहेत, चहा आहे, कॉफी आहे, सगळं काही आहे. तर आता इथे ब्रेक झालेला आहे, म्हटलं तृषाला चारून घ्यावं. मी आणलं होतं टिफिनमध्ये, पण हे पोहे दिसले, सगळेच किड्स पोहे खात होते, मग तिला पण ते खायचे होते. म्हटली मी माझ्या हाताने खाते, तू नको मला भरवू. मग तिचं चाललं होतं, तृषा, श्रुतीने आणि मी छान चहा कॉफी घेतली, रिलॅक्स बसलो होतो, कारण घरनं येताना पण आम्ही चहा बिस्किट खाऊन आलो होतो, त्याच्यामुळे काही असं खाण्यासारखं भूक नव्हती, त्याच्यामुळे आम्ही नाश्ता घेतला नाही. तृषासाठी नाश्ता चालू होता. आणि परत एकदा आता खाऊन पिऊन झाल्यानंतर छोटासा ब्रेक झाल्यानंतर पुन्हा रिहर्सल केली. म्हणजे एक दिवस आज नऊ ते बारा टाईम होता याचा, तर त्यामध्ये तीन ते चार वेळा सगळ्या मुलांची प्रॅक्टिस करून घेतली. तृषाची हाईट छोटी, एज छोटं, त्याच्यामुळे तिचा फर्स्ट सेकंड नंबरच होता. तर असं काहीसं आहे. तर पुन्हा एकदा प्रॅक्टिस छान सुरू होणार. आणि हे जे छोटं बेबी तुम्हाला दाखवलं मगाशी मी, तिचं काय ते तिथे तिच्याच नादात होती, इकडे पळ तिकडे पळ, तिला कोणत्याच गोष्टी कशाच गोष्टी कळत नव्हत्या.
छान प्रॅक्टिस झाली सगळ्या बेबीजची, किड्सची आणि छान सॉन्ग लावलं होतं, झिंगाट सॉन्ग लावलं होतं आणि म्हटले छान एन्जॉय करा, डान्स करा, जसं तुम्हाला येतं तसं करा. आणि हे होतेच लक्ष ठेवायला सर वगैरे, त्यांचे व्हिडिओ काढत होते. सगळ्या मुलांनी छान एन्जॉय केला आणि फर्स्ट डे होता आज, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी जेवढं त्यांना शिकवलं ग तेवढं त्यांनी छान केलं, व्यवस्थित केलं. आता दुसरा दिवस बघूयात उद्या कसा जातो, काय जातो, कितपत करते तृषा. आणि उद्या आता तिचं चाललंयच की ऑटोने यायचं, ऑटोने यायचं. आता जातानाही श्रुतीने ऑटोच बुक केलेली आहे, तर आता जातानाही ऑटोनेच जाणार आहे. तर असं काहीसं ग्रूमिंग सेशन होता तृषाचा, फर्स्ट डेचा ग्रूमिंग डे होता, तर तो छानपैकी पार पडलेला आहे. तिनेही छान केलेलं आहे. सगळ्यांना रिस्पॉन्स, तिचा रिस्पॉन्स छान भेटलेला आहे आम्हाला, कारण टेन्शन होतं ती रडते की काय, नर्वस होते की काय, पण तशी कोणतीच गोष्ट झाली नाही. अगदी हसत खेळत सगळ्या गोष्टी पार पडलेल्या आहेत. तर मुलांचा आनंद घेतात समजून बरोबर, त्याच्यामुळे लास्टला बरोबर सॉन्ग लावलेले आहेत, धिंगाणा घालायला सांगितलेलं आहे त्यांना, त्याच्यामुळे त्यांना तेच हवं होतं, हवं असतं शक्यतो मुलांना. त्याच्यामुळे हा असा सेशन झालेला आहे. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.